दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
मुंबई-गोवा महामार्गावरील खड्डे, अपूर्ण कामे आणि दुर्लक्षित सुविधा याकडे लक्ष वेधण्यासाठी पेण तालुक्यातील पाटणी गावचा चैतन्य लक्ष्मण पाटील हा तरुण थेट 500 किलोमीटरचा पायी प्रवास करत आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी पनवेल पळस्पे येथून निघालेला चैतन्य कोकणच्या शेवटच्या सीमेवरील झाराप सिंधुदुर्ग येथे पोहोचणार आहे. मात्र महामार्गावरील असंख्य खड्डे, उखडलेले रस्ते आणि अपूर्ण सुविधा पाहता तो झारापपर्यंत नेमका कधी पोहोचेल हे तो स्वतःही सांगू शकत नाही. गेल्या 13 वर्षांपासून सुरू असलेल्या मुंबई-गोवा महामार्गाच्या विस्तारीकरणाचे केवळ 60%च काम पूर्ण झाले असून उर्वरित कामांमध्ये सर्व्हिस रोडवरील खड्डे, पथदिव्यांचा अभाव, मध्यभागी झाडांची अनुपस्थिती यांसारख्या गंभीर उणीवा अजूनही आहेत. या प्रवासात चैतन्य महामार्गावरील प्रत्येक खड्ड्याचा फोटो काढून त्याचे लोकेशन गुगलद्वारे अपडेट करून संबंधित अभियंत्यांना पाठवत आहे. तोच खड्डा, तेच लोकेशन अशा स्वरूपात माहिती देऊन तो किमान खड्डे तरी लवकरच भरले जावेत अशी अपेक्षा प्रशासनाकडून व्यक्त करत आहे. पहिल्या दिवशी पळस्पेतून केवळ 20 किलोमीटर अंतर कापून तो कर्नाळापर्यंत पोहोचला आणि तिथे सामाजिक संस्थेच्या मदतीने मुक्काम केला. पुढे नागोठण्याच्या दिशेने प्रवास करताना त्याला दोन सहकाऱ्यांची साथ मिळत आहे. मात्र संपूर्ण पायपीट तो एकटाच करत आहे. महामार्गावरील गंभीर परिस्थितीचे फोटो आणि व्हिडिओ पाठवत असल्याने प्रवासात अतिरिक्त वेळ लागत असून पुढील वाटचाल नेमकी किती दिवसात पूर्ण होईल हे निश्चित नाही. दरम्यान विविध गावांचे कार्यकर्ते, सरपंच आणि सामाजिक संघटना त्याला प्रवासादरम्यान शुभेच्छा देत आहेत. गणेशोत्सवापूर्वी तरी महामार्गावरील खड्डे भरले जावेत आणि कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांचा प्रवास सुखरूप व्हावा हीच सर्वांची अपेक्षा आहे. चैतन्य पाटीलचा हा उपक्रम केवळ वैयक्तिक ध्येय नसून सुजाण नागरिकांच्या आवाजाला बळ देणारा आणि प्रशासनाला जागे करणारा ठरत आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, पेण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.